श्री स्वामी समर्थ कृपा सिंधू या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी अंकिता आपले स्वागत करत आहे. तर आजचा व्हिडिओ काही खास असणार आहे. तर येत्या 31 मार्च 2025 रोजी स्वामी समर्थ प्रकट दिन आहे. तर या निमित्ताने आपल्याला या दिवशी काही उपाय करायचे आहेत. तर यामुळे आपल्या कार्यात प्रगती होते, भरभराट होते आणि आपले कार्य करताना आपल्याला कोणताही अडथळा येत नाही. तर चला तर बघू की कोणता उपाय आहे. त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करा आणि लाईक शेअर करायला विसरू नका. तर चला, आजचा व्हिडिओ असणार आहे स्वामी समर्थ प्रकट दिनादिवशी आपल्याला कोणते उपाय करायचे आहेत. तर आपल्याला काय करायचे आहे तर आपल्याला आता कळणार आहे. आपल्या घरात स्वामींचा फोटो असेल किंवा स्वामींची मूर्ती असेल तर आपल्याला एका वाटीत हळद घ्यायची आहे आणि ती हळद आपल्याला स्वामींच्या मूर्तीवर अर्पण करायची आहे. तुम्ही चिमूटभर करू शकता किंवा चमच्याने करू शकता. तर आपल्याला हळद 108 वेळा अर्पण करायची आहे. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ म्हणत आपल्याला 108 वेळा अर्पण करायची आहे. जसे आपण कुंकुमार्चन करतो तसेच सेम आपल्याला हे हळदीचं करायचं आहे. आणि आता तुम्ही म्हणाल उरलेल्या हळदीचं काय करायचं, तर उरलेली हळद ती आपल्याला स्वामीचरणी अर्पण करायची आहे आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला ही हळद आपल्या कपाळावर लावण्यासाठी वापरायची आहे. हा उपाय नक्की करून पहा, तुम्हाला नक्कीच अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. तर चला तर मग स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनी नक्की हा उपाय करा. आणि या उपायाचा आणखी एक फायदा आहे की आपल्या कुंडलीत जे काही दोष असतील ते पण कमी व्हायला मदत होईल आणि आपल्यामध्ये काय काय बदल झाले किंवा आपल्याला काय काय अनुभव आला ते कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.